नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज निरा येथे P M P L बससेवा चा सुरू होऊन जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे सहा सात महिने झाले आणि असं असताना ज्या रेग्युलर ज्या टायमिंगच्या बसेस होत्या त्यातील काही दोन बसेस त्यांनी कमी केल्या आणि कमी करत असताना प्रशासनानं निरेकरांच्या प्रवाशांना किंवा निरा पंचक्रोशीत येणाऱ्या प्रवाशांच्या अडचणींना समजून न घेता किंवा त्या लोकांचा आता इतका खोळंबा होतो आहे, तर इथं इथले ज्या प्रमोद काकडे जे राष्ट्रवादी निरा शहराध्यक्ष आहेत त्यांनी आणि ग्रामपंचायत सदस्य अनिल चव्हाण यांनी अथक प्रयत्न करून ही बससेवा सुरू केली. बससेवा सुरू केली आणि त्याच्यात असं की आता या गोष्टीला बराच काळ लोटला आणि त्यांनी बससेवा कमी केल्या आणि कमी केल्या तर आत्ता हा एकतर यात्रेचा मोसम आहे आणि यात्रेच्या मोसममध्ये प्रवाशांची ये जा खूप वाढलेली असते. पार फलटणपासून म्हणजे लोक इथं प बससाठी येतात, तर त्या लोकांची खूप गैरसोय व्हायला लागली. तर या मराठी रोखठोकच्या चॅनलच्या वतीने आणि प्रमोद काकडे असतील, अनिल चव्हाण असतील यांच्या माध्यमातून प्रशास पी एम पी एल प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही ज्या चालू होत्या बसेस त्यातल्या दोन कमी केल्यात तर त्या चालू करून अजून बसेस वाढवाव्यात आणि त्याच्या फेऱ्या वाढवाव्यात, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
मागच्या दहा दिवसापासून हडपसर डेपोच्या बसेस काहीतरी कात्रज डेपोला दिल्यामुळं आणि पी एम पी एलकडं ज्या नवीन बसेस आल्या होत्या त्या फॉल्टी असल्याच्या कारणास्तव सर्वच buses P M P L प्रशासनाने माघारी पाठवलेल्या आहेत. कारण का गा दिवे घाटामध्ये नवीन दिलेल्या ज्या बसेस होत्या, ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर बसेस चालू केल्या होत्या, त्या बसेसची क्षमता ही कमी असल्यामुळं, ताकद कमी असल्यामुळं दिवे घाट त्यांना चढता येत नव्हता. त्या अनुषंगाने हडपसर डेपोच्या काही पंचवीस ते पन्नास बसेस ह्या कात्रज डेपोला हस्तांतरित करण्यात आलेल्या आहेत. तर आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती आहे की पी एम पी एल प्रशासनाला की लवकरात लवकर आपण सहकार्य केलेलं आहे, आम्हीही समजू शकतो, पण उन्हाचा तीव्रता आहे, यात्रेचा काळ आहे. निरा शहरासह पिंपरे खुर्द, मांडकी, जेऊर, निंबूत, गुळुंचे, राख, पाडेगाव पाटी, बाळूज पाटलाची वाडी ह्या गावातून लोणंद फलटणसारख्या ठिकाणाहून सुद्धा प्रवासी पी एम पी एलला बसायला येत असतात. तर आता ज्या बसेस दोन कमी झालेल्या आहेत त्या तर वाढवाच, पण दुपारच्या काळामध्ये सव्वा बारा, सव्वा एक, सव्वा दोन आणि सव्वा तीन ह्या काळामध्ये बसेस नाही आहेत. पुणे पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरचं महत्त्वाचं शहर हे आहे निरा शहर. इथून हजारो प्रवासी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात असतात. पुण्याला दर दहा मिनिटाला एस टीच्या बसेस असूनसुद्धा प्रवाशांची मागणी आहे की पी एम पी एलच्या बसेसची स्वच्छता, टापटीपणा, हात दाखवा दाखवेल तिथे गाडी थांबतीये. तर माझी पी एम पी एल प्रशासनाला विनंती आहे की निरेला ज्या तीन बसेस आहेत त्या तर वाढवाच आणि आणखी दोन बसेस ह्या वाढवून निरा ते हडपसर हा डायरेक्ट रूट चालू करावा. सासवड निरा हा बस रूट बंद करावा, ही मागणी मी पी एम पी एल प्रशासनाकडे करतो आहे. पी एम पी एल प्रशासनाचे व्यव अध्यक्ष व्यवस्थापक संचालक मुंडे मॅडम यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की येत्या दहा दिवसामध्ये ज्या बसेसचा तुटवडा पडलेला आहे त्यामुळं बसेस वेळेवर येत नाहीत, त्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय. पण येणाऱ्या काळामध्ये जसे हडपसर डेपोला जादा बसेस उपलब्ध होतील तशा बसेस पूर्वीप्रमाणे सुरू कराव्यात, ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पी एम पी एल प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
गावचे वार्ड नंबर एक आपल्या पेमटी लॉकडाऊनपासून चालू केल्या त्या, ते आता वाढवत घेतल्यात. प्रमोद काकडे, अनिल चव्हाण हे दोन्ही होऊन पुढं होऊन कागदपत्र करून हे लोकांसाठी, बायासाठी, लेडीजसाठी जीव एक करून दोघांनी हे झटून प्रमोद काकडे आणि अनिल चव्हाण ह्यांनी आपल्याला पेमटीसाठी हे जनतासाठी सोय केली ती. ते दोन पेमट्या कमी झाल्या, तर दोन पेमट्या जागे कमी जा होण्या जागे दोन पेमट्या वाढवून द्या आम्हाला. आणि या उन्हातानाच्या ही लोकं बसतात ती लोकं कमी करा. आणि हे निरा शेवटचा गाव, पुरंदरचा शेवटचा गाव ही निरा, ते प्रमोद काकड्यांनी एवढी सोय केलेली आणि त्या पे पेमटीला रोड खास बनवून केलेला आहे. त्या पेमट्या दोन बंद केलेल्या आहे, ते दोन जागी आम्हाला पाच पाहिजे इथं. आणि संख्या एवढी आमची एवढी मागणी आहे निरा गावाची.
मी प्रकाश शामराव माने, मी पी एम टीच्या वर राहतो. तिथे पी एम टीच्या माणसांना इतकी अडचण आली, त्यात ऊन आहे, व वारा आहे, तसेच प्रत्येक कुटुंब आपल्या फॅमिली घेऊन येते, इथे चौकशी करते, बाबा पी एम टी कधी येणार कधी जाणार. इतकी अडचण झालेली आहे निरेतल्या त्या लोकांना, शेजारच्या लोकांना. त्याची त्वरित कारवाई करून दोनचे तर चार बसेसचा वाढवाव्यात, उन्हाचा त्रास लोकांना कमी करावा, ही माझी फक्त निरेकराकडनं पी एम टीला मागणी आहे.
मागणी त्या हडपसर पी एम टी बस बऱ्याच दिवसापासून, सात आठ दिवसापासून पहिल्या तीन बसेस होत्या, त्याच्यातल्या एकच गाडी ठेवली आणि बाकीच्या दोन गाड्या बंद केल्या. त्याच्यामुळं प्रवाशांची इतक्या हाल व्हायला लागल्यात की प्रवासी जायला मधल्या मार्गांच्या लोकांना जाण्या येण्याची सोय चांगली झालेली ती बंद झाली. तर ती गाड्यांची जेवढी व्यवस्था वाढवता येईल वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करत होतो आणि तुम्ही तर त्याच्यातच घट केली, उलटं दोन गाड्या कमी केल्या. त्या आमच्या दोन गाड्यासुद्धा चालू व्हाव्या आणि दोन वाढाव्या हे आमची इच्छा आहे. आणि लोकांना म्हणजे पिंपरे, नीरा, जीऊर, मांडकी अशा लोकांना जायला एम I D C यांना प्रवासाची चांगली सोय होत होती. त्या अडचणी यायला लागल्या आणि लोकांना त्याची सोय तुम्ही करून द्यावी ह्याच्यासाठी पी एम पी एल दोन बसेसच्या जागेवर चार वाढवाव्या ही आमची इच्छा आहे.
हा, मी प पडेगावचा अनिल निंबाळकर. आणि बसेस पी एम टीच्या ह्या पंधरा वर्षात फार कमी झालेल्या आहेत. प्रवाशांची गैरसोय होती, उन्हात तान्हाची कंप्लीट इथं बसलेले असतात लोक. तर प्रशासनाने ती पी एम टी लवकरात लवकर फेऱ्या वाढवाव्यात अशी आमची प्रवाशांच्या वतीने विनंती.